नमस्कार, Prabhat Samacharमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. विषय असा आहे की बहुजन विकास आघाडीच्या वतीने उद्या 5 तारीखला 4 वाजता रस्त्यांवर जी झालेली दुरवस्था आहे या पावसाळ्यामध्ये, यावरती एक मोर्चा निघणार आहे, धडक मोर्चा. आणि या मोर्चाचं जे उत्तर देण्यासाठी आपल्याकडे भाजपचे SC विभागाचे मोर्चाचे जे अध्यक्ष आहेत ॲडव्होकेट सतीश बोंडवे, हे त्याला उत्तर देणार आहे. बोंडवे साहेब, आपण काय सांगाल की आज उद्या बहुजन विकास आघाडीच्या वतीने रस्त्यांची जी दुरवस्था आहे याविषयी मोर्चा काढणार आहेत, काय तुमचं काय म्हणणं आहे?
मुळात जो उद्या मोर्चा निघतो आहे बहुजन विकास आघाडीचा, हा एक जोक आहे. कारण ज्यांनी 35 वर्ष सत्ता उपभोगली त्यांनी शहराला बकाल बनवलं. आज शहराची जी अवस्था आहे, दुरवस्था आहे, याचे मेन कारण जे कोण असतील ते जर उद्या मोर्चा काढत असतील तर हा आपल्यासाठी सगळ्यांसाठी जोक आहे.
सर, काय सांगाल की 5 वर्षाच्या आसपास ह्या वसई विरार शहर महानगरपालिकेवरती प्रशासन आहे आणि प्रशासनाच्या ज्या काळकरणामध्ये व्यवस्थित रस्त्यांची कामं झाली नाही किंवा कॉन्ट्रॅक्टर लोकांनी थूक लावली असं लोकांचं म्हणणं आहे, त्यामुळेच मोर्चा काढला जातोय का?
काय आहे, आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की 1.5 वर्षापूर्वी आपले लोकसभेचे खासदार निवडून आले. गेले 9 महिन्यापासून आपले आमदार या ठिकाणी सक्रिय आहेत. तुम्ही जर बघितलं असेल तर वसई विरारमध्ये गेल्या 9 महिन्यामध्ये जे वेगवेगळी कामं आपल्याला दिसतात आहेत त्या कामांमध्ये अनेक गोष्टी अशा आहेत की ज्याचा पाठपुरावा करणं वास्तविक गरज असते आणि ते काम करून घेण्यासाठी जे लोकप्रतिनिधीची जी एक ताकद लागते किंवा लोकप्रतिनिधीचा जो त्याच्या पाठचा जो फॉलोअप लागतो तो फॉलोअप अशा पद्धतीने केला गेला आहे की आज ते कामं होतात आहे. उदाहरण घेण्यात आलं तर कालच आपले आमदार स्नेहाताईंनी MMRDA कडून काही रस्त्यांची दुरुस्ती आणि जिथे आवश्यक आहे तिथे रस्ते नवीन करण्याचा प्रस्ताव मंजूर करून घेतला. महापालिकेने त्याची निविदा प्रक्रिया सुद्धा सुरू केलेली आहे. उद्या येणाऱ्या काळामध्ये ह्या रस्त्याचं जे काही दुरुस्तीकरण आहे त्याचबरोबर नवीन रस्ते बनणार आहेत आणि याचं श्रेय कुठेतरी बहुजन विकास आघाडीला मिळावं यासाठी हा काढलेला मोर्चा असेल असं माझं स्पष्ट मत आहे.
सर, मला असं म्हणायचं आहे की एक वर्ष जे प्रशासन जरी इथे असलं तरी आपल्या महाराष्ट्रामध्ये सत्ता भाजपची आहे, इथे आमदार पण भाजपचे आहे, म्हणजे पकड तर भाजपची असणारच. मग भाजपच्या वतीने वर्षभरात जो कामकाज केला गेला तर महानगरपालिकेच्या प्रशासनावरती आमचे दोन्ही आमदार अंकुश ठेवू शकत नाहीत.
आज तुम्ही बघितलं असेल की प्रत्येक ठिकाणी विभाग वाईज आढावा बैठक होते. आज ज्या ज्या प्रकारे वसई विरारमध्ये जे तुम्हाला कामं दिसत आहेत, फॉर एक्झाम्पल झालं तर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा जो विषय होता, गहन विषय होता, जो आमदारांनी ती जागा हस्तांतरित करून 22 कोटी रुपये महानगरपालिकेला देणं होतं त्या जागेसाठी ती फ्री ऑफ कॉस्ट करून घेतला. त्याचबरोबर अनेक ठिकाणी आजच त्यांनी सांस्कृतिक भवनाला भेट दिली, जिथे निकृष्ट प्रकारचं जे काम होतं त्याला त्यांनी तिकडे सूचना केल्या की संबंधित व्यक्तीवरती, संबंधित ठेकेदाराला याचा जाब विचारा. प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे आवश्यकता आहे त्या त्या ठिकाणी आमचे आमदार आज पोचतात आहेत, लोकांमध्ये आहेत, लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी आज ते परिपूर्णपणे काम करत आहेत. हे काय आहे? हे लोकांनी आपल्यावरती ठेवलेला विश्वास आहे आणि त्याच विश्वासाच्या मुळे आज वसई विरारमध्ये आपल्याला कामं दिसतात आहेत.
पण जास्त खड्डे दिसत आहेत, तुम्हाला असं वाटतंय का की महानगरपालिकेचे ठेकेदार महानगरपालिकेने कॉन्ट्रॅक्ट देऊन सुद्धा खड्डे भरत नाही?
एक लक्षात घ्या की जिथे जिथे डांबरीकरण व्हायचं असेल, आता गेल्या जो 15 ते 20 दिवसामध्ये इतका प्रचंड पाऊस आपल्या या ठिकाणी झालेला आहे, त्यामुळे तो रस्ता तिकडचा डांबरीकरण आणि हे करणं दुरुस्त कुठेतरी अडचणीचा विषय होत होता. परंतु ह्या सगळ्यांवरती मात करून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आपण ते प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे आवश्यकता आहे त्या त्या ठिकाणी दुरुस्त करण्याचं काम करणार आहेत. काही कामं सुरू सुद्धा झालेली आहेत, निविदा प्रक्रिया सुद्धा सुरुवात आहे, काहीची निविदा पूर्ण झालेली आहे. त्यामुळे असे मोर्चे वगैरे काढून काही होणार नाहीये. लोकांना माहिती आहे की वसई विरारमध्ये काय बदल झालेला आहे, वसई विरारमध्ये आमचे आमदार कसं काम करतात आहेत, वसईच्या स्नेहाताई असतील किंवा आमच्या इकडचे आमदार राजन आप्पा असतील, त्यांचं काम बरोबर चालू आहे आणि त्यांची नाळ जनतेशी जोडलेली आहे. हा मोर्चा म्हणजे तुम्ही म्हणाल ना, हा फक्त कार्यकर्त्यांना बळ देण्याचं काम कुठेतरी बहुजन विकास आघाडी करणार आहे, ज्याच्याने काहीही फरक पडत नाही. कारण लोकांना एकदा माहिती पडून गेलेलं आहे की या ठिकाणी जर कोण काय करू शकतं तर फक्त भारतीय जनता पक्षच करू शकतो.
सर, आपण बोललात सुरुवातीलाच की उद्याचा जो मोर्चा आहे तो एक जोक्स आहे. विरोधकांनी त्यांचं कर्तव्य मोर्चा काढलेच पाहिजे, आवाज उठवलाच पाहिजे, तर प्रशासन खडबडून जागा होईल आणि कामाला गती मिळेल. तर तुम्ही जोक्स या शब्दाचा का वापर केला?
कारण सांगतो ना तुम्हाला की आज जर आपण 35-36 वर्ष या ठिकाणी सत्तेमध्ये होतात आणि आज तुम्ही मोर्चा काढून लोकांना फक्त राजकीय स्टंट करण्याचा जर आपण काम करत असाल तर लोकांनी 9 महिन्याआधीच डोक्यामध्ये ठेवलेलं आहे की वसई विरारमध्ये आता परिवर्तन हवंय. वसई विरार महानगरपालिकेमध्ये देखील ते परिवर्तन करणार आहेत आणि भारतीय जनता पक्षाचा महापौर यावेळेला बसणार आहे.
सर, वसई विरार शहर महानगरपालिकेची या जानेवारीच्या अगोदर नक्कीच इलेक्शन लागणार आहे आणि त्या इलेक्शनच्या माध्यमातून प्रत्येक पक्ष आपला जोर लावण्याचा प्रयत्न करतो आहे. हालचाली होताना, मोठ्या घडामोडी होताना दिसत आहेत. तुम्हीच बोलताय की भाजपचाच महापौर बसेल, विरोधक कमी बळाचे आहेत असं तुम्हाला वाटतं का?
बघा, ज्या वेळेला निवडणूक जनता स्वतःच्या हातात घेते ना, त्यावेळेला जनतेनेच ठरवलेलं असतं की या वेळेला कोणाला बसवायचं आहे. भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रामध्ये, केंद्रामध्ये आणि लोकांच्या कल्याणासाठी जी जी कामं केली आहेत त्याचं फळ म्हणून आज वसई विरारमध्ये देखील परिवर्तन लोकांनी केलेलं आहे. गेले 35 वर्ष लोक अक्षरशः कंटाळली होती. आज लोकांना आपले प्रश्न विधानसभेमध्ये मांडताना आमचे आमदार दिसतात आहेत. हे आधी कधी होत होतं का? नाही. हे लोक आज माध्यमातून बघतात आहेत किती पोट तिडकीने आमचे आमदार आज विधानसभेमध्ये लोकांच्या कामांसाठी, समस्यासाठी भांडतात आहेत. हे कधी झालंच नव्हतं आणि यासाठी लोक महापालिकेमध्ये देखील भारतीय जनता पक्षाला निवडून देणार आहेत.
नक्कीच आता आपण पाहिलं की ॲडव्होकेट आपले सतीश बंडवे यांनी आपले विचार मांडताना सांगितलं की उद्याचा जो मोर्चा आहे हा एक जोक्स आहे आणि दुसरी गोष्ट, येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये भाजपचाच महापौर बसणार आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.